तर दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजेच मीरा रोडमध्ये आज मराठी माणसाची ताकद दिसून आली आहे. मराठी मोर्चाच्या निमित्तानं राजकीय वातावरण अनेक दिवसांनी तापलेलं पाहायला मिळालं. ठाकरे बंधूंच्या एकत्र मेळाव्यानंतर पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं एकत्र आंदोलन केलं आणि ते यशस्वी ठरलंय. सुरुवातीला मीरा भाईंदरमधील या मोर्चाला परवानगी नाकारून पोलिसांनी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आयतं कोलीत दिलं. त्याचा पुरेपूर फायदा घेत मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मराठी एकीकरण समिती तसंच अन्य मराठी संघटनांच्या मदतीनं मराठी आंदोलन यशस्वी करून दाखवलं. सुरुवातीला पोलिसांनी मीरा रोडमधील बालाजी हॉटेल चौक परिसरातून मोर्चा काढण्यास मज्जाव केला. मात्र 2 तासांनी पोलिसांनी आंदोलकांची धरपकड थांबवली आणि ते आक्रमक भूमिकेतून एकदम कोशात गेले. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गट मराठी एकीकरण समितीनं बालाजी हॉटेल चौकातून मोर्चा काढला आणि हा मोर्चा शांतीनगर परिसरातून जाणार होता. हा परिसर गुजराती आणि जैन बहुल लोकसंख्येचा आहे. केवळ इथून जाण्यासाठी मोर्चाला मज्जाव करण्यात आला आणि यानंतर हा मराठी मोर्चा मजल दरमजल करत मीरा रोड रेल्वे स्थानकाच्या परिसरात पोहोचला. यावेळी संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई, अविनाश जाधव, राजन विचारे, विनोद घोसाळकर यांच्यासह एकीकरण समितीच्या नेत्यांनी भाषण करत सरकारला इशारा दिलाय.
काय मिळणार आहे? सरकार मारतंय कुणाला? सरकार काही त्रास, सॉरी, मराठी माणूस काही त्रास देतोय? आपले विचाराने एकदम.
तर ही दृश्य आपण पाहतोय या मोर्चाची आहेत.
ज्या वेळेला मीरा भाईंदर मधला प्रसंग घडला त्यावेळेला मी एक ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं, बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनायचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. मला असं वाटतं जो संदेश आपल्याला द्यायचा होता, इथे येऊन दादागिरी नाही करायची 2000 मैलावरनं येऊन. हा महाराष्ट्र आहे, इथे काय होणार आणि काय नाही होणार हे आम्ही ठरवणार, आमचा मराठी माणूस ठरवणार.
आता मग एक महाशय इथे येऊन गेले, हा, आणि काय बोलले? हा, अरे तुम्हाला लाज वाटत असेल, तुम्हाला लाज वाटत असेल तर पहिला राजीनामा द्या आणि मग इकडे या. तुम्हाला बोलायचा काहीच हक्क नाही. आणि आज मराठी माणसाच्या न्यायासाठी लढणारे दोन्ही पक्ष आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, राजसाहेब असेल, उद्धव साहेब असतील किंवा इतर पक्षातली लोक असेल, आज या ठिकाणी फक्त मराठी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून असाच जर मराठी माणसांवरती अन्याय करणार असेल तर मला वाटतं आम्ही खपून घेणार नाहोत.